हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. फुलांपासून वेणी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर यासाठी बघा अशा प्रकारे मी धागा घेतलेला आहे. जितक्या आकाराची आपल्याला वेणी बनवायची आहे त्याच्या तीन पट आपल्याला धागा घ्यायचा आहे. आणि हे पहा, आता इथे मी धागा तोडून घेतलेला आहे आणि अर्धा जो भाग आहे म्हणजे दुप्पट जो भाग आहे तिथे आपल्याला एक अशी गाठ मारून घ्यायची आहे. बाकी धागा जो आहे तो मागे सोडायचा आहे. इथे पहा मी गाठ मारून घेत आहे. आपल्याला जितकी मोठी वेणी करायची आहे त्याच्या तीन पट धागा आपल्याला यासाठी लागतो. तर इथे गाठ बांधलेली आहे आणि अशा प्रकारे झालेला आहे. तर यासाठी मी पिवळ्या रंगाची अशी फुलं वापरणार आहे. व्हाईट फुलं पण तुम्ही वापरू शकता. तर जी तुम्हाला आवडतील त्या रंगाची वेणी आपण बनवू शकतो. तर मी पिवळ्या रंगाची वेणी बनवत आहे. हे जे आपण आता धागा ची गाठ मारलेली आहे तो असा पायाच्या अंगठ्यामध्ये अडकवायचा आहे आणि मग जो उरलेला धागा आहे तो असा मागच्या बाजूला ठेवायचा आहे. आता एक एक फूल आपल्याला याच्या मधोमध ठेवायचं आहे दोन्ही धाग्यांच्या मध्ये आणि जो मागे उरलेला धागा आहे तो आपल्याला पुढच्या दोन्ही धाग्यांवर टाकायचा आहे आणि अशा प्रकारे ओवून घ्यायचा आहे आणि धागा मागच्या बाजूला ओढून घ्यायचा आहे म्हणजे फूल व्यवस्थित सेट होईल. तर बघा, लक्ष देऊन बघा, हेच मेन आहे याच्यातली जी ट्रिक आहे ती. तर असं फूल ठेवल्यानंतर आपल्याला मागचा धागा पुढच्या धाग्यावरती टाकायचा आहे आणि अशा प्रकारे काढून ओढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळी फुलं ओवायची आहेत. आता हे मधलं जे फूल आहे त्यावर मी एक गुलाबाची पाकळी ठेवत आहे जेणेकरून खूप छान दिसेल वेणी. तर इथे तुम्ही चमकी जी मिळते ना ती देखील वापरू शकता. जेव्हा तुम्ही वेणी विकत आणाल तेव्हा त्याच्यावर जी जी चमकी आहे ती काढून ठेवा आणि मग जेव्हा स्वतः वेणी बनवाल तिकडे ती यूज करा. तर बघा अशा प्रकारे एक गुलाबाची पाकळी मी इथे ठेवलेली आहे आणि त्यामुळे किती सुंदर कलर छान वाटतोय बघा. तुम्हाला हवं तर प्रत्येक फुलावरती अशी पाकळी तुम्ही ठेवू शकता किंवा हार बनवताना एक हिरव्या रंगाचं पान वापरलं जातं ते देखील तुम्ही इथे ठेवू शकता. हिरव्या रंगामुळे देखील खूप छान कॉन्ट्रास्टमध्ये वेणी दिसते. पिवळा, हिरवा, सफेद, लाल असे रंग आपण वेणीमध्ये यूज केले तर वेणी खूप छान दिसते. तर बघा व्हाईट कलरची जरी फुलांची वेणी तुम्ही बनवत असाल तर त्यावर देखील लाल रंगाची गुलाबाची पाकळी खूपच उठून दिसते. तर पुन्हा मी दोन तीन नॉर्मल फुलं अशी ओवून घेतलं आहेत विदाऊट पाकळी ठेवता आणि आता हे जे फुलं आहे त्यावर मी पुन्हा एक गुलाबाची पाकळी ठेवणार आहे. आता बघा हे पण आपल्याला ओवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि याच्यानंतर पुन्हा एक दोन फुलं आपल्याला ओवून घ्यायची आहेत. आणि जसं मध्यभागी तुम्ही बघत आहात गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत दोन आणि बाकी जी फुलं आहेत ती प्लेनच ओवलेली आहेत. तर अशा प्रकारे आपण हे ओवून घ्यायचं आहे.
हे पहा, आपली वेणी रेडी झालेली आहे. इथे धाग्याचा वापर केला आहे त्यामुळे ही मऊ झालेली आहे जरा फ्लेक्झिबल. जर तुम्हाला कडक वेणी हवी असेल तर तुम्ही तारेचा देखील वापर करू शकता. वेणी विणण्यासाठीची बारीक तार येते, जर तुम्हाला ती मिळत नसेल तर तुम्ही जर वेणी विकत आणली तर त्याची तार देखील ठेवू शकता आणि ती पुन्हा वापरू शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी फुलांपासून वेणी बनवू शकतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.